बाळाच्या आरोग्यासाठी मालिश टिप्स आणि फायदे. या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत हे बघूयात. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत बाळाच्या मालिशसाठी काही महत्त्वाच्या tips आणि त्याचे फायदे. बाळाची मालिश त्याच्या आरोग्यासाठी किती महत्त्वाची आहे हे माझ्यासारख्या प्रत्येक आईला चांगलंच माहिती असेल. मसाज कसा करावा, कोणते तेल वापरावे आणि बाळाच्या मालिश करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तेल निवडणे. नारळ तेल, ऑलिव्ह तेल, बदाम तेल किंवा डॉक्टरांनी शिफारस केलेले कोणतेही सौम्य तेल वापरू शकता. समय निवडणे. बाळाला भूक लागलेली नसेल किंवा ते अतिताणात नसेल अशा वेळेस मालिश करावी. गोष्टी जवळ ठेवणे. हातात स्वच्छ टॉवेल, ऑइल आणि पाणी जवळ ठेवावे. हात स्वच्छ ठेवणे. मालिश करण्याआधी हात स्वच्छ धुवावे. सॉफ्ट टच. बाळाच्या त्वचेवर सौम्य आणि हळू स्पर्श करावा. खूप जोराने मालिश करू नये. वातावरण. खोलीचे तापमान गरम ठेवावे, ज्यामुळे बाळाला थंडी वाजणार नाही. आय कॉन्टॅक्ट. मालिश करताना बाळाच्या डोळ्यात बघावे, ज्यामुळे त्याला सुरक्षित वाटेल. वेगवेगळे भाग. डोकं, हात, पाय, पोट, पाठ, चेहरा अशा सर्व भागांची मालिश करावी. समाप्ती. मालिश झाल्यानंतर बाळाला उबदार पाण्याने आंघोळ घालावी आणि स्वच्छ मऊ टॉवेलने पुसावे. बाळाची मालिश केल्याने त्यांचे रक्तभिसरण सुधारते आणि त्यांना शांत व गाढ झोप लागते.